जयेशला आपण पाहतोय, जबरदस्त अष्टपैलू खेळाडू आहे टीम नेवालीपाडाचा. पहिलाच बॉल सुरेख फेकला जयेशनं, डॉट बॉल आलाय. डॉट बॉलनं सुरुवात केली आहे टीम नेवालीपाडानं. विकेटच्या मागे मास्टर माइंड आपण निलेश जाधव यांना पाहतोय. यावेळी दिशा बघावी लागेल. वाईड बॉलचा इशाराला अतिरिक्त हाईट या बॉलनं प्राप्त केली आहे. यावेळी सुडवलाय बॉल हवेमध्ये, लॉंग ऑनला क्लिअर करतोय. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. धावफलक साने पुढे सरकलाय सात या आकड्यावरती. यावेळेस रनअप मध्ये अडथळा आपण बघू शकाल. जयेश वरती चढवला हल्ला, तदनंतर थोडासा बॅकफुटला आपण जयेशला पाहतोय. यावेळेस अजून एक दमदार हिट, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, बॉल हवेमध्ये, झेल होणार नाहीये. एकच धाव या बॉलवरती येते. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकलाय चौदा या आकड्यावरती. तर निलेश जाधव आणि नेवाल नेवालीपाडा टीमसाठी शुभेच्छा येत आहेत संदीप म्हात्रे यांच्याकडनं.
यावेळी समोरच्या दिशेनं ओव्हरपीच बॉल होता, त्याला बिग हिट केलाय. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. यावेळेस अजून एक दमदार हिट, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. एका षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावरती टोटल ट्वेंटी सिक्स सव्वीस. एस एस सी सी खांबालपाडाला आपण पाहतोय पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना टॉस जिंकून आम्ही बॅटिंग का स्वीकारली आहे याचं उदाहरण मैदानाच्या आतमध्ये पेश केलं खांबालपाडा टीमना. पहिल्या ओव्हरमध्ये धावा टोकल्या सव्वीस. तर याच दरम्यान आपण बघू शकाल आमचे मान्यवर सन्माननीय सुनील हरिचंद्र पाटील यांचं शुभ आगमन या आपण व्यासपीठावरती आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. आपली पाचवी. यावेळी समोरच्या दिशेनं फटका सजवला. एकदा या बॉलवरती आली आहे.
फुलर लेनचा बॉल होता, संधी होती, संधीचं सोनं करता आलं नाहीये, मात्र दिशा खराब आहे. वाईड बॉलचा इशारा आला पंचांकडनं. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड मध्ये ऍड होईल. धावफलकावरती टोटल थर्टी थ्री तेहतीस. यावेळेस चांगला चेंडू, फलंदाज बाद, यष्ट्या वाकवल्या जात आहेत. क्लीन बोल्ड, पहिला धक्का मयूर बॅक टू पव्हिलियन. यापुढील मॅच असेल नावाली बनाम खांबालपाडा बी. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी उपस्थित राहायचं आहे. जय हनुमान कोटकर स्पोर्ट नावाली त्यांच्या अगेन्स्ट खांबालपाडा बी आपल्याला पाहायला मिळेल. चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, त्याला फेकून दिलाय. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. पहिल्याच बॉल वरती दमदार हिट संदेश शेलारनं दाखवलाय. धावफलकावरती टोटल थर्टी नाईन एकोणचाळीस. यावेळेस चांगला चेंडू, डॉट बॉल आलाय. दोन षटकांचा खेळ इथे संपलाय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती टोटल थर्टी नाईन एकोणचाळीस.
तिसरं षटक मार्गस्थावरती आहे, गोलंदाजी मार्कवरती लख. तर स्क्रीनवरती आपण बघू शकाल आमचे मान्यवर सुनील पाटील.
पहिला बॉल का डॉट
यावेळेस नाही नाही दुसरा खराब चेंडू, धावफलक फोर्टी टू वरती. अजून एक खराब चेंडू,
चार बॉल वाईट टाकले
सलगचा चौथा अतिरिक्त चेंडू फेकला. वाईड बॉलचा इशारा पंचांकडनं आला. मेच पंचांच्या भूमिकेमध्ये सागर गायकवाड यांना आपण पाहतोय. आउटफील्ड अंपायर आपण पाहतोय विकी म्हात्रे, मॅन फ्रॉम खरट. खूप चांगली कामगिरी. चांगला चेंडू, डॉट बॉल आलाय. यावेळेस बॅटची कडा, फलंदाज बाद. अजून एक धक्का एस एस सी सी खांबालपाडाला. स्वयं खाडे बॅक टू पव्हिलियन. यावेळेस चांगला बॉल, अप्रतिम चेंडू, सबमरीन डिलिव्हरी आपण पाहतोय, पडल्यानंतर डीप राहिलाय. यावेळेस चांगला फटका, इथे कॅच ड्रॉप, झेल सोडला जातो. इथे कॅच ड्रॉप, झेल सोडला जातोय. तोय समाप्त झाला धावफलका समाप्त झाला धावफलकावरती टोटल वरती total forty five forty five पंचेचाळीस धावा कमबॅक केलं लखन जाधवने या ओव्हर. पंचेचाळीस धावा कमबॅक केलं लखन जाधवने या ओव्हरमध्ये. ओव्हरमध्ये फक्त धावा खर्च केल्या सात.
सिंगल. सिंगलच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय फिफ्टी टू बावन्न या आकड्यावरती. तर अर्धामध्ये मॅच जिंकण्यासाठी नेवालीपाडाला बनवायचे आहेत सिक्स्टी टू बासष्ट. चला खांबालपाडा बी टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी लगेचच उपस्थित व्हायचंय. चला जितू शेलार या आपण. खांबालपाडा बी टीमचा कॅप्टन या आपण टॉससाठी.
पहिल्या सत्रामध्ये एकसष्ट धावा बनवल्या एस एस सी सी खांबालपाडानं. दुसऱ्या सत्रामध्ये बासष्ट धावेची गरज आहे नेवालीपाडा टीमला. नेटचा थोडासा टेक्निकली प्रॉब्लेम असल्यामुळे मॅच मध्ये मध्ये अडकली जाते. एम टी सीच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय. जयेश आणि रोशन ही सलामीची जोडी. पहिलाच बॉल रोशननं उडवलाय, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. या पुढील मॅचचा टॉस जिंकलाय. दुसऱ्या फेरीतील पहिली लढत जय हनुमान कोटकर स्पोर्ट नावाली न टॉस जिंकलाय. आपण आपला डिसिजन कळवायचा. या वेळेस कोलबा टप्प्याचा ball, you miss, I definitely दांडीगुल, फलंदाज बाद. नवीन फलंदाज निलेश जाधवला आपण बघू शकाल. रोशननं पहिला बॉल षटकार ठोकला, तदनंतर स्वयंनं अतिशय सुरेख चेंडू फेकला, पूर्णपणे बेट केला, यॉर्क लेनचा वापर केला, ब्रह्मास्त्राचा वापर केला आणि दांडी गुल केली. रोशनला परतावं लागेल.
यावेळेस हुक केलाय, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, दमदार हिट, षटकार. यावेळेस अजून एक वेल जज, चांगला झेल टिपलाय. यंगस्टर आहे, मात्र अतिशय चांगला जज केला हा झेल आणि शेवटच्या मोमेंटला कॅरी केला. निलेश जाधवला परतावं लागेल. एक षटकार त्यानं ठोकला. धावफलकावरती टोटल बारा. नवीन फलंदाज लखन जाधवला आपण पाहतोय. यावेळेस चांगला चेंडू एकदा या बॉलवरती येते बाईसच्या माध्यमातून. तेरा धावा धावफलकावरती आपण बघू शकाल. पहिल्याच ओव्हरचा खेळ मार्गस्थावरती स्वयं खाडेला आपण पाहतोय. यावेळेस दिशा बघावी लागेल, दिशा खराब आहे. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड मध्ये ऍड केली जाईल. धावफलकावरती टोटल चौदा. यावेळेस उडवलाय, बॉल हवेमध्ये, यावेळेस चांगला चेंडू. यावेळेस अजून एक तडाखा, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, तिसरा षटकार. जबरदस्त फलंदाजी.
किती बॉल?
चार चेंडू आणि चार षटकार मारल्यात. जयेश जाधव याच्या बॅटमधून चार चेंडू आणि चार षटकार मारल्यात.
किती धावा झाल्या? थांब बोल म्हणजे थांब. हा इतका आवाज. किती धावा आल्या ना?
फोर्टी फाय स्कोअर कार्डवरती पंचेचाळीस धावा, बारा चेंडू आणि सतरा धावांची गरज टीम नेवाळीपाडा संघासाठी.
मयूर हा बॉलिंग ट्रॅक वरती मयूर.
नाही, नाही मोहित दादा तू बस कोणतरी बस.
पहिलाच बॉल मयूरचा.
बॅटर कोण ना? बॅट्समन.
स्ट्राईक एंडला जयेश जाधव पाहू शकता आपण. हा बॉल सुद्धा डॉट चेंडू.
नाही रे, असं काही नाही.
हा चेंडू सुद्धा भिडकवलाय. बॉल जाईल सीमारेषेच्या बाहेर. सहा धावा.
डीजे डीजे किती धावा आल्या? ना मग हा सहा सहा बॉल सहा सिक्स मारले ना.
हा बॉल सुद्धा उलटवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावांसाठी.
किती?
सत्तावन्न. आठ आठ. हा बॉल सुद्धा षटकार.